डोंबिवलीत पुन्हा फेरीवाल्यांची दादागिरी समोर आली आहे. इंजिनियर असलेल्या एका तरुणाला फेरीवाल्याचा धक्का लागला. तरुणाने त्या फेरीवाल्याला जाब विचारला, त्यामुळे संतापलेल्या चार ते पाच फेरीवाल्यांनी मिळून या तरुणाला लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे. तर या प्रकरणी रामनगर पोलिसांनी तरुणाची तक्रार दाखल केली असून मारहाण करणाऱ्या फेरीवाल्यांचा पोलीस शोध घेत आहेत. या तरुणाने याआधी देखील अनेक फेरीवाल्यांची तक्रार केली आहे. त्याच रागातून मारहाण झाल्याचा आरोप त्याने केलाय. तसेच मी इतका टॅक्स भरतो, माझ्या शहरात माझ्यासाठी फुटपाथ चालायला मिळत नाही, जो फुटपाथ आहे त्यावर फेरीवाले बसतात, मला त्याचा फायदा काय, महापालिका काय करते, असा संतप्त सवाल सुधीर पगारे या तरुणाने केलाय.
हां, नमस्कार. माझं नाव सुधीर काशीनाथ पगारे. जय महाराष्ट्र. आम्ही डोंबिवलीमध्ये राहतो अ, आणि इथे हॉकर्सचा नेहमीच खूप प्रॉब्लेम असतो. अ, तर मी नेहमी म्हणजे के डी एम सीला कंप्लेंट वगैरे करतो, पण ते थोड्या वेळापुरते ते हटवतात वगैरे, पण नेहमी ते परत तसेच येतात. आता दोन दिवसापूर्वी पण मी अ, गेलेलो तर तिथे पूर्ण ब्लॉक होतं के डी एम सी Madhuban थिएटरच्या समोर. तिथे फुलवाले वगैरे आहेत ते अ, पूर्ण ब्लॉक केलेलं त्यांनी. तर अ, म्हणजे कोणालाच जागा नव्हती येण्यासाठी. माणसांना पण तिथे प्रॉब्लेम होतात, पण कोणी बोलतच नव्हतं. ॲम्ब्युलन्स वगैरे पण असतात तिथे, ते पण अडवून ठेवलेले असतात. तर अ, मी अ, त्या फुलवाल्यांना बोललो की आम्हाला थोडीशी जागा द्या जाण्यासाठी. तर अ, त्यांनी जागा काही दिली नाही आणि अ, त्यांनी धक्काबुक्की केलेली थोडीशी. मग अ, मी कंप्लेंट वगैरे केलेली के डी एम सीला, म्हणजे त्या दिवशीच सकाळी केलेली ॲक्च्युली, पण त्याचं काही ॲक्शन काही घेतली नव्हती मॅडमने, जी वॉर्डच्या ज्या मॅडम आहेत. मग अ, त्याच्यानंतर संध्याकाळी मी त्यांना परत फोटो पाठवले मॅडमला. मग तेव्हा तो त्यांचा ॲक्शन फोर्स आलेला, त्यांनी रिकामं केलेलं. आणि अ, त्याच्यानंतर मग अ, मी थोडा वेळ के डी एम सीच्या ब्रिजवरती थांबलेलो. अ, तिथे चार पाच मुलं आलेले, तर त्यांनी मला मारहाण वगैरे <coughs> केलेली होती आणि अ, त्याच्यानंतर ते पळून गेले. म्हणजे मी व्हिडिओ वगैरे काय बनवू नाही शकलो. अ, एक जो मुलगा होता तो म्हणजे असे त्याने सोन्याच्या चेन वगैरे घातलेल्या होत्या, सोन्याच्या बाळ्या वगैरे होत्या, सिगरेट पिणारा होता तो.
कंप्लेंट केली आहे का तुम्ही याबाबत?
हो, मी कंप्लेंट केली अ, पोलिसांची, माझ्याकडे आहे डॉक्युमेंट्स वगैरे सगळे. अ, रामनगर पोलीसमध्ये मी कंप्लेंट केली. नंतर माझं मेडिकल वगैरे पण झालं आणि कंप्लेंट केल्यानंतर नाही, माझी एवढीच मागणी की आता ते अ, पूर्ण जे हॉकर्स वगैरे त्यांचा प्रॉब्लेम त्यांनी तो सॉल्व्ह करा ॲटलिस्ट.
आता काय मागणी आहे तुमची?
आता मी जवळजवळ अ, मी मोठ्या I T कंपनीमध्ये जॉबला आहे, मी एवढा टॅक्स भरतो, जवळजवळ लाखोमध्ये मी टॅक्स माझे कट होतात, टी डी एस कट होतो. ॲटलिस्ट मला चालण्यासाठी तरी जागा हवी, फुटपाथ तरी हवा आहे. मला जागाच नसते चालण्यासाठी पण. आता म्हणजे एवढं करूनसुद्धा मी एवढं सगळं करून म्हणजे आता मीच मार खायचा किंवा माझ्या घरच्यांनी मार खायचा आणि एवढं सगळं म्हणजे कसं काय मी सफर करू. तर माझी एवढीच मागणी आहे की पोलिसांकडे मी जी कंप्लेंट केली आहे, अ, त्यांनी ते लवकरात लवकर आरोपींना जे आहे ते अटक करावी आणि के डी एम सीने हे हॉकरचा प्रॉब्लेम कायमचा सॉल्व्ह करा. आणि म्हणजे फक्त थोड्या वेळा थोड्या वेळापुरता नाही, एक दोन दिवस किंवा सकाळ संध्याकाळपर्यंत तो कायमचाच प्रॉब्लेम सॉल्व्ह करावा के डी एम सीने, अशी माझी मागणी आहे.